नाही नाही, हमारी मांगच आहे ना, लय मोठे पैसे देऊन अ, हे करा, अ, शेतकरी को मदत करा ना. नुसतं ते वय लय फटाफटा मोठं आंदोलन होणार मग. तुम्ही फट फटकून अ, अ, लय मो- पै पैसे शेतकरी का नुकसान अ, अ, द्यायचा लवकर देंगा.
क्या भूमिका रहेंगी आपकी आगे की आंदोलन?
आंदोलन करणार काना काना म्हणा, काय भूमिका राहील का म्हणजे आंदोलन करणार ना सगळं भरपाईच भरून घेणार आम्ही, सोडेंगच नाही.
तुम बहुत बड़ी एक स- बैठक बुलाने वाले हो, तो कहाँ पर होगी बैठक और कितने लोग होंगे उसकी?
लय लोक होंगे, सगळे महाराष्ट्रातले शेतकरी होंगे. हा, आणि
तो कहाँ पर?
किसानों को कितनी मदद करनी चाहिए?
हर शेतकरी म्हणेंगे उतनी. हा, शेतकऱ्याच्या म्हणण्यावर शंभर टक्के नुकसान भरपाई.
बहुत से पॉलिटिकल लीडर किसानों के खेत में गए, वहां पर उन्होंने नुकसान देखा, नुकसान देखा, लेकिन अभी तक नुकसान जो है, मुआवजा जो है वो मिला नहीं है.
मराठीत सांगू आपण.
तो आपकी क्या मांग है?
नाही नाही, आम्ही अ, पूर्ण अ, नुकसान भरपाई हमी भावापासून तर सगळ्या विषयात खूप ताकदीनं हे आंदोलन उभा करणार आहे. हे बघा, बोलणं सोपं असतं, पण ज्यावेळेस आपल्या डोळ्यांना आपण उद्ध्वस्त झालेले कुटुंब बघतो शेतकऱ्यांचे ना, त्यावेळेस डोळ्याला धारा लागतात. तिथं तुमची जात धर्म काही काम नाही करत. तिथं काम करतंय कष्ट आणि मेहनत आणि वेदना. आणि त्या वेदना जर आपल्याला जाणून घ्यायच्या असल्या ना, तर नुसतं बोलून नाही चालत, नुसते मोर्चे काढून नाही चालत, नुसते आंदोलनं करून नाही चालत, तर रिझल्ट द्यावा लागेल आपल्याला शेतकऱ्यांना. तर शेतकरी सुखी समाधानी होऊ शकतो. आणि ही भूमिका पार पाडायची वेळ आपल्यावर आली. आता झालं, आता साठ सत्तर वर्षे आंदोलनच, मोर्चे, रस्ते बंद करा, भाव वाढून द्या म्हणणं म्हणणं नकोच. आता संपूर्ण आता कर्जमुक्ती पाहिजे शेतकऱ्याची, पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि हमी भाव पण पाहिजे. त्याच्या उत्पादन खर्चापेक्षा पाच पट हमी भाव असणं आवश्यक आहे शेतकऱ्यांसाठी. त्यांच्या दुधापासून तर फळभाज्यापर्यंत, त्यांच्या बागायती असणारा एरिया त्यांचा, त्यांचे असणारे उत्पादनं, ज्वारी, बाजरी, गहू काय जे असतील, सोयाबीन, कापूस, इथपासून सगळ्यांना भाववाढ मिळणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर फास तोडायचा ना शेतकऱ्याचा नरडीचा, तर न्यायाशिवाय पर्यायचा नाही. पीक विमा त्याचा मिळणं त्याला गरजेचं आहे. शेतीला नोकरीचा दर्जा येणं येणं आहे. माझ्या मतानं, मला आकडा माहीत नाही, कमी जास्त होऊ शकतो, सत्तर ऐंशी हजार आत्महत्या असतील शेतकऱ्याच्या या दहा वीस वर्षात. या प्रत्येक घरातल्या कुटुंबाला नोकरी देऊ शकत नाही तुम्ही आधार म्हणून.
तुमच्याकडं लाखो नोकऱ्या पेंटिंग पडलेल्या तशाच आहेत, कशाला ठेवल्या त्या? जर देशाला, राज्याला आणि सरकारला चालवण्याची ताकद शेतकरी ठेवतो, मग ते शेतकऱ्यांनीच जर आत्महत्या केली तर त्याच्या लेकरांना एक नोकरी का देऊ शकत नाही तुम्ही? साधी एक नोकरी. जर देश आणि राज्य उभा करण्याची ताकद शेतकऱ्यात असेल तर त्याचं एक कुटुंब उभा करण्याची ताकद सरकारमध्ये नाही आहे का? ह्यो खूप गंभीर मुद्दा आहे. त्यामुळे शेतकरी कायमचा सुखी समाधानी जर तुम्हाला करायचा असला ना, आता मात्र निडर आणि निर्भीड व्हायला लागतं. बोल बच्चन देऊन भाषणं करून चालणार नाहीये तुम्हाला. जसे आम्ही प्रामाणिकपणानं कृती केली, तीन कोटी मराठी आरक्षणात घातलेत एका वर्षात, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये दोन गॅजेट दिले, सातारा संस्थांचा आणि हैदराबादचं मराठवाड्याचं, म्हणजे जवळपास शहाण्णव टक्के मराठा आरक्षणात घातलं. तुम्ही मराठ्यांनी फक्त शक्ती एकवटा शेतकऱ्यांनी, आपण जातीच्या पलीकडे जाऊ एवढ्या मुद्द्यासाठी. जात फात ते नंतर बघू, धर्म नंतर बघू, आपण आधी शेतकऱ्यांच्या पदरात न्याय देऊ. एकदा त्याला सुखी करा, शंभर दोनशे वर्ष बी टेन्शनच नाही त्याला. याच्यासाठी दिवाळीपर्यंत वाट बघतो आहे. यांनी नाही दिलं ना, राज्यातली बैठक बोलवतो आणि मग त्या बैठकीत तारीख ठरवतो आंदोलनाची. तुम्हाला सांगतो, एका महिन्यात जे सत्तर वर्ष झालं नाही ना, एका महिन्यात आम्ही नीट करून दाखवतो त्यांना. पण प्रत्येक घरातून एक ते दोन माणसं शेतकऱ्यांनी आम्हाला द्यावं लागणार. न्याय देण्याची जबाबदारी आपली. सरकार नाही केलं ना, तुम्हीच मीडियाचे बांधव दाखवणार, नेते महाराष्ट्रात नाहीत तुम्हीच दाखवणार, मंत्री आमदार खासदार महाराष्ट्रातच नाहीत हे तुम्हीच दाखवणार. हे शब्द आहे आपला, एकाला बी महाराष्ट्रात राहून देत नाहीत. मग
ओबीसी नेते छगन भुजबळ.
आम्हालाच राहायची खायची प्यायची पंचायत झाली, त्यांची का माया करावं आम्ही? आमची शेतकऱ्याचीच माया जर आमच्या सरकारला नेत्याला येत नाही, आमदार खासदार मंत्र्याला येत नाही, सरकारला येत नाही आमच्या शेतकऱ्याची माया, आम्ही शेतकऱ्यांनी त्यांची माझ्या माया का करायची? आमचा संसार काय कोणी चालवतो का? आम्हालाच कष्ट करावं लागते. काय नाही राहिलं त्यांच्या वाचून, आणि बघूच त्यांच्याकडे कसं देत
सत्ताधारी हो या विरोधक हो, दोनों ही किसानों के खेत में गए. वहां पर देखा उन्होंने बहुत बारिश हो गई, बाढ़ आ गया, पूरा फसल जो है वो काम से गया, बह के चला गया.
नाही.
लेकिन जो विरोधक है उन्होंने जो मांग करनी चाहिए जोरदार ताकत से, वो अभी कहीं कहीं तो शांत दिख रहे हैं, वो कुछ बात ही नहीं कर रहे. फिर माए बाप कौन है?
नाही, विरोधकांचं असं झालंय बघा, त्यांना फक्त मतं पाहिजेत आणि ज्या मुद्द्यावर बोलायचं नाही त्या मुद्द्यावर बोलतात. आरक्षणाचे देऊ नका म्हणतात मराठ्याला. हा, तिकडं मरा ना शेतकऱ्याच्या महादावर.
तिकडं जाऊन म्हणा ना, विरोधी पक्ष तुमच्या बाजूने शेतकऱ्याच्या, शेतकऱ्याला न्याय मिळू साठत नाही, ती इकडे उपस्थित कुठं निघते तिसरे हे असले आहेत. त्यामुळं ना शेतकऱ्यांना शहाणं होणं गरजेचं आहे. आता सरकार आपलं नाही, विरोधी आपला नाही, तर आपण आपले. आपली ताकद काय असते ना, एकदा सरकारला आणि देशाला दाखवा शेतकऱ्याची ताकद, तिथून पुढं म्हणले पाहिजेत कोणाच्या नादी लागायचं पण शेतकऱ्याचा लागायचं नाही, रुमण्यानेच हाणतात. हा, कारण का दयामाया करायचं मला काही कळत नाही. अरे तुमचे संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्या हो, लेकरा बाळाचं आयुष्य उद्ध्वस्त तुमच्या झालं. आता पहिलं पीक झालं, आता दुसऱ्या पिकाला शेत नीट करायला दोन दोन चार चार हजार रुपये लागणार आहेत, नाही तर राव पैसे शेतकऱ्याजवळ. सोयाबीन सडली तिला काढायला पैसे लागणार आहेत, आता पुन्हा पेरायला बी भरणाला पैसे लागणार आहेत का पैसे? करायचं काय मग? याला एकच पर्याय, खचायचं नाही, घाबरायचं नाही, एका बी शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची.
तुम्ही मुंबईला किंवा
आता यांना हिसका दाखवायचा, मरायचं नाही. आता आपण काय दाखवायचं, तुम्ही आमचे हाल केले ना, आम्ही तुमचे हाल कसे करतो बघा. आणि घट्ट काळीच करायचं आणि परिणामात चिंता नाही करायची, जे होईन ते होईन.
शेतकऱ्यांसाठी तुम्ही मुंबईला किंवा दिल्ली दिल्लीला जाऊ शकता आणि मोर्चा वगैरे
तिथं राहणारच नाहीत ते, कुठं गेलं ते मुंबईला गेलं तरी मुंबईत राहणार नाहीत ते, महाराष्ट्रात राहणार राहणारच नाहीत. तुम्ही आंदोलनच बघा आता कसं होतं.
कसं असेल?
लोकशाही मार्गानं जाळपोळ नाही, दगडफेक नाही, दंगल नाही, दुंगल नाही, काही नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न शंभर दोनशे वर्षात सुटले नसते ती आता सुटणार. पण महाराष्ट्रात एकही मंत्री, आमदार, खासदार तुम्हाला दिसणार नाही. इतकं टोकाच आणि कडवट आंदोलन होणार आहे. आमच्या शेतकऱ्याचं कोणी नाही तर मग आमचा बी राजकीय नेता कोणी नाही. चल,
दुसरं एक असं बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही जी चर्चा झाली ती तुमच्यापर्यंत आली, तर ती नेमकी चर्चा काय होती थोडं समजावून सांगा.
नाही नाही बैठक नाही हो, त्यांच्या त्यांच्यात ते बसले होते, अशी लोकात चर्चा आहे. आता ते खरंय खोटं मला नाही माहीत, ते आता लावणारे घेरते. पण इतकं बी सरकारनं आमच्या शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विशेष फडणवीस साहेब असतील, यांनी इतकं सहजसुद्धा हे घेऊ नये. त्यांच्या त्यांच्यातली ती चर्चा आहे. आपल्याला असे डाव इथून पुढं टाकावं लागतील. हा, की फडणवीस सुद्धा आऊट झालाच पाहिजे, अजित पवार सुद्धा आपले बी जुने वीस वीस वर्षाचे बदले निघणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या आडून आपण ओबीसीच्या साठ सत्तर नेत्यांनी एकत्र येऊन थोडं थोडं आता डवचिलं पाहिजे. परळीच्या गँगला अलीबाबांनी सांगितलं येवल्याच्या जणू, अशी चर्चा आहे की तुमच्या पहिल्यांदा तो बॅगा ओढीत होता फडणवीस. आता ही शब्द तुम्हाला माहीत बी नव्हता, ओढीत होता का नाही तो बिचारा.
आज आपल्यावरती काय वेळ आली? मग आपलं अस्तित्व टिकवायचं असेल राजकीय, आता मी शरद पवारांना पायाखाली घातलं, शिवसेना प्रमुखांना पायाखाली घातलं, देवेंद्र फडणवीस कोणत्या झाडाची मुळी आहे, अशा काहीतरी त्यांच्या तिथं चर्चा झाल्या आणि ती भीतीला का नाहीत म्हणतात लोक, तसं ती बाहेर गेली, अशी लोकात चर्चा. आता ती खरी खोटी माहीत नाही, पण खोटंसुद्धा धरून सरकारनं सहज चालू नाही. पण जे भुजबळने इथून मागं ज्या ताटात खाल्लं त्या ताटात हागला, ती प्रयोग करायचा आता त्यांनी बंद करावं. कारण आता एकनाथ शिंदे साहेब आहे आणि त्याच्यात त्या त्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात, ती इतके लांब गांडीत खोटा घालीन हां की तुला कळूनसुद्धा नाही देणार. कारण यांनी ना पक्षात राहून एक मोठे गेम प्लॅन तयार केला आहे सत्ताधाऱ्यातल्यांनी आणि विरोधकातल्यांनी साठ सत्तर ओबीसीचे नेते, अशी चर्चा आहे.
नेतृत्व काँग्रेसला द्यायचं.
हा गेम होस तर आम्ही नाही केलं म्हणायचं, तवर काँग्रेसकडे नेतृत्व द्यायचं, तू लढ मन, आम्ही आहेत सगळे आतून तो आहे मागं, तुला काय करायचं. जसं की परळीत एक उदाहरण म्हणून त्यालाच खरं धरून चाला, हे त्याला जोडून उदाहरण देऊ आपण. परळीच्या टोळीनं दुसऱ्या जिल्ह्यातलं ते माकड इकडं आणलं, ते अजित पवारांना शा देतं, शरद पवारांना शा देतं, शिंदे साहेबांना शा देतं, आणि परळीतल्या टोळीचा त्यो त्याला आलिंगन देतो. म्हणजे तुला मोठं कोणी केलं? अजितदादांनी किंवा पवार साहेबांनी. तुमचं परळीचं घराणं संपवायचं ठरवलं होतं, पवारांनी संपू नाही दिलं, तुला विधान परिषदेवर घेतलं, विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेता केलं, तुला मंत्री केलं, नंतर तू लागला मराठीचीच खून करायला. हां, तुला ज्या माणसाने मोठं केलं त्या माणसाच्या विरोधात जो माणूस बोलतो ते तूच आणलाय, तूच नेतो कळमनुरीला बी, पाथर्डीला तूच नेतो, शेवगावला तूच नेतो, बिडा तर तूच छिंडी, तू त्या जिल्ह्यातून इकडं आणतो ते माकड आणि आलिंगन भेट तू देतो. दिली का नाही परळीत आलिंगन भेट? आणि ज्याला तो आलिंगन भेट दिली तो शा कोणाला देतो? अजित पवार. तुला मोठं कोणी केलं? अजित पवारने. हे ग्ल्या गेम अजित पवारला आणि फडणवीसांना कळत नाहीत, म्हणून ही धागा पकडायचा आपण, हे असू शकतं. ही खूप दिवसापूर्वी झालेलं आहे जणू, हे दोन तीन महिन्यापूर्वी झालेलं आहे जणून हे. ते आता हळूहळू हळूहळू चर्चा लोकात पांगायला लागल्या, तर लोकात चर्चा आहे ती खरी कुठे मला माहीत नाही, पण हे असू शकतं, इतकं सहज घ्यायची गरज नाही. कारण ही बॅग बॅग शब्द कोणाला माहीत होता? देवेंद्र फडणवीस पूर्वी परळीची बॅग ओढीत होता, आज आमच्यावर काय बिकट हाल आले, आता राहायचंय म्हणून राहायचंय, कुठं जावा, ह्या ज्या परिस्थिती आहेत. आणि मग हे ओबीसीचे काही जे साठ सत्तर नेते आहेत यांचं ते म्हणणं आहे जणू की मग आपण तिथंच राहायचं पण कळून द्यायचं नाही, गे गेम प्लॅन टाकायचे संकटमोचक सारखे, पंचट मोचक आहे ना एक, तसे ते आतून काहीच कळून देणार आणि गेले गेम प्लॅन तर सुरू केले. याच्यावर मात्र बारकाईने सरकारनं विचार करायला पाहिजे. हा आमचं काय नाही करीत ते, तुमचं तुमचं बघा, ती आता चर्चा आहे, खरं आहे का खोटं, पण तो करू शकतो राजकीय अस्तित्वासाठी. कारण त्यांनी शिवसेना प्रमुखाला, तुमचं कितीही वैर असेल भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचं, पण माणुसकी धर्म जागा म्हणून त्या शिवसेना प्रमुखांनी याला मोठं केलं तर त्याला जेलात पाठवलं होतं या माणसाला, हे विसरू नका. हो, यांनी शरद पवारांनी आरक्षण दिलं, त्या पवार साहेबाचा सुद्धा गेम केला, त्या अजितदादांनी मोठं केलं त्याचा सुद्धा गेम केला, आणि फडणवीस साहेबांनी मंत्रिपद देऊन सुद्धा आता त्यांच्यावर सुद्धा उलटी टांग करायची तयारी सुरू आहे. वेळीच आमच्या शिंदे साहेबांनी, अजितदादांनी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी सावध होणं गरजेचं आहे.